तर ठाण्याच्या या घटनेचे कोल्हापूरमध्ये देखील पडसाद उमटू लागले आहेत. शिउबाठाने मनसेचे फलक फाडलेले आहेत. कोल्हापूर शहरामध्ये त्यामुळे तणावपूर्ण वातावरण दिसून येत आहे. तर ठाण्यामध्ये घडलेल्या कालच्या घटनेचे पडसाद हे ठिकठिकाणी उमटत आहे. कोल्हापूरमध्ये देखील त्याचे पडसाद उमटले आहेत आणि शिउबाठाने मनसेचे फलक फाडलेले आहेत. कोल्हापूर शहरामध्ये त्यामुळे तणावपूर्ण वातावरण असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसंकल्प मेळावा काल ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे हे ठाण्यामध्ये होते. मात्र मनसेकडून प्रतिकार करण्यात आला. मनसेकडून त्यांच्या गाडीवरती नारळ फेकण्यात आले. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, काल ठाण्यामध्ये जो प्रकार घडला, शिउबाठा आणि मनसेच्या दरम्यान राडा झालेला आहे. ठाण्यात त्याचे पडसाद उमटतातच आहेत, मात्र कोल्हापूरमध्ये देखील त्याचे पडसाद उमटायला लागलेले आहेत. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, गेल्या काही दिवसापासून शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये वाद चालू आहे, परंतु कोल्हापूरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ज्या शाखा उभ्या केल्या आहेत तितक्याही शाखा शिवसेनेने उभ्या केलेल्या नाहीत. ज्या शाखा बांधणी मनसे करत आहे, ज्या प्रकारे मनसे सगळीकडे वाढत आहे त्या प्रकारे शिवसैनिक कमी प्रमाणात दिसतात. परंतु आता काल ज्या प्रकारे मनसे सैनिकांच्या शाखेचे फलक फोडले, मनसैनिकांच्या कुठल्याही घरावर हल्ला केला नाही, परंतु ज्या मनसैनिकांनी उभा केले होते बोर्ड त्यावर हल्ला केला, तेही रात्रीच्या वेळी आणि तोंड बांधून केला. त्यामुळे मनसैनिकांनी सांगितलेलं आहे, काय धमक असेल तर उघड्या माथ्याने या तोंड बांधून येऊ नका. जान्हवी.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. शिउबाठाने मनसेचे फलक कोल्हापूरमध्ये फोडलेले आहे, त्यामुळे कोल्हापूरमध्ये देखील याचे पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोल्हापूर शहरामध्ये तणावपूर्ण वातावरण आहे.